श्री स्वामी समर्थ. आज आहे 11 जून आणि आता मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत आणि पाऊस देखील पडायला सुरुवात झालेली आहे. मुलीला दाताला क्लिप बसवलेली आहे, त्याचा तिला त्रास होतो, ते देखील मला आज दवाखान्यामध्ये दाखवायचं आहे. आणि यांनी आज आम्हाला त्यांच्या बड्डेची पार्टी द्यायचं असं ठरवलेलं आहे. तर सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि मुलाला आज शाळेचा पहिला दिवस आहे. तर 10:30ला शाळा सुटणार आहे, त्याच्यामुळे त्याला डब्बा वगैरे काही नको, तो फक्त थोडंसं फरसाण घेऊन जाणार आहे. तर मी चहा ठेवून घेतलेली आहे आणि चहा होईपर्यंत त्याचा ड्रेस इस्त्री करायचा आहे. तर मस्त आता इथे चहा ठेवून घेते आणि चहा उकळतो तोपर्यंत त्याचा ड्रेस इस्त्री करून घेऊयात. मस्त सकाळी सकाळी अद्रकचा चहा पिला की भारी वाटतं. चहा उकळलेला आहे तोपर्यंत बारीक सारीक जी कामं आहेत ती आवरून घेतलेली आहेत. मध्ये मध्ये आमचा आरू म्हणजे पोपट तो देखील ओरडत आहे. आणि बघा सोप्यावरती खूप पसारा झालेला आहे, कारण पाऊस आला रात्री, मी काही कपडे सोप्यावरतीच पसरवलेले होते. आता त्याचा ड्रेस इस्त्री करून ठेवलेला आहे. मी चहाचा गॅस कमी केला होता, त्या चहा उकळलेले आहे, त्याला चहा देते आणि तोपर्यंत मशीनमधले कपडे देखील पसरवून घेते. माझी वॉशिंग मशीनसुद्धा गॅलरीमध्येच आहे आणि तिथेच मी पुली देखील लावलेली आहे. पुलीवरती कपडे टाकलं तर पावसामुळे कपडे भिजत नाही, कारण मग पुली आपण ओढून घेऊ शकतो, कपडे वरती जातात, भिजतही नाही आणि उडतही नाही. तरी देखील या पुलीला मी चिमटे लावत असते. बघा याप्रमाणे पुलीवर कपडे टाकले की ते पुली ओढून घेतली की सगळे कपडे वरती जातात, म्हणजे पाऊस आणि हवा जरी आली तर कपडे भिजतही नाही आणि उडत देखील नाही. तर अंधार आहे म्हणून इथे दिसत नाही, तर मी इथे लाईट लावून दाखवते. सगळे कपडे वरती गेलेले आहेत. मग मी ग्रिलवरती कपडे टाकत नाही, पाऊस थांबला तर बेडशीट टॉवेल फक्त ग्रिलवर टाकत असते. आणि बघा मी इथे लाईट लावून दाखवते. आता मी देखील हे व्हिडिओमध्येच बघत आहे की ही लाईट लावल्यानंतर असं का दिसलं ते मला देखील समजलं नाही. आता मुलगा खाली गेलेला आहे कारण व्हॅन येणार आहे. दारामध्ये देखील खूप पसारा आहे. पाऊस पडला की त्या चपलांबरोबर सगळी घाण चिखल माती वरती येत असते. कितीही क्लीन केलं तरी हे सारखं घाण होतच असतं. असा पसारा बघितला खूप टेन्शन येतं, असं वाटतं की हे कधी आवरून होईल. आता दरवाजा लावून घेते आणि मुलाला एकदा बाय करूयात. गॅलरीमधून मुलगा जाताना दिसतो. तर आता झालेले आहे 6:35 आणि बघा किती छान वातावरण झालेलं आहे. ढग आलेले आहे, थोडंसं पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि पाऊस काही येत नाही आहे, थोडंसं गरमच होतं आहे. आता त्याची 5 मिनटामध्येच व्हॅन येईल, त्याला बाय केलं की मग नंतर आपण बाकीचे कामं करूयात. तर आता व्हॅन आलेली आहे आणि मुलगा वरती बघणार नाही, कारण त्याला माहिती आहे की मम्मी व्हिडिओ बनवती आहे, नाहीतर तो मला बाय म्हणतो. बाजूचा देखील मुलगा त्याच्याच व्हॅनमध्ये जातो, दोघेही एकाच व्हॅनमध्ये जातात. तर आता व्हॅन गेलेली आहे.
आणि थोडं थोडं ऊन पडायला सुरुवात झालेली आहे. ढगं थोडेसे साईडला गेलेले आहेत. पाऊस काल खूप पडला पण आज काही पाऊस आला नाही. बघा थोडंसं इथे ऊन यायला सुरुवात झालेली आहे. आता पटपट बाकीचे काम करूयात. आता कॅमेरामध्ये खालचं बघते आणि तोपर्यंत चहा वगैरे घेते आणि सोफा वगैरे सगळं क्लीन करून घेते. देवपूजा देखील अजून बाकी आहे. आता मुलीसाठी पटकन पोहे करून घेते. आता तिच्या दाताला क्लिप बसवलेले असल्यामुळे कडक खायचं नाही म्हणून व्यवस्थित भिजवून असे पोहे केलेले आहेत. शेंगदाणे घातले नाही कारण ती असेही शेंगदाणे खात नाही आणि क्लिप बसवलेली आहे त्याच्यामुळे तिला कडक खायचं नाही. तिच्या दाताची क्लिप थोडीशी साईडला सरकलेली आहे आणि ती तिच्या गालांना आतल्या साईडला लागत आहे म्हणून ते दाखवायला जायचं आहे. तर आता सोपावरून झालेला आहे, देवपूजा बाकी आहे, अजून झाडायचं देखील बाकी आहे. चला आता पटपट कामं करून घेतली आणि दवाखान्यामध्ये आलेलो आहोत. तर इथे कल्याणीशला सुरुवातीला आम्ही राहायचो तर तिथेच या मॅडम आहेत. खरंच खूप छान त्या ट्रीटमेंट करतात आणि त्यांचा स्वभाव देखील खूप छान आहे आणि दातांना खूप लवकर फरक त्यांच्याकडे गेल्यावर पडतो. तिथून मुलीला घरी सोडलं आणि मुलाला घेऊन मी इथे मॉलमध्ये आलेले आहे. तर मला इथे चहाचे कप आणि चहाचे जे चिनी मातीचे कप असतात ते घ्यायचे आहेत आणि काचेचे देखील कप घ्यायचे होते, थोडे चॉकलेट घ्यायचे होते, बिस्किट घ्यायचे होते आणि थोडं किराणा घ्यायचा होता. तर मी भरपूर कोल्ड्रिंकच्या किंवा चॉकलेट शेक असे शेअर करत असते, त्याच्यामुळे इथे मला चॉकलेट लागत असतात तर तेच घेण्यासाठी इथे आलेले आहे. मागे मॉलमध्ये खूप गडबड चालली होती आणि तिथे शूट करायला देखील भीती वाटते. तर तिथून मी इथे नर्सरीमध्ये आलेले आहे. आमच्या घराच्या थोडंसं जवळ ही नर्सरी आहे. तर मी भिवंडी बायपास जवळच राहते आणि त्याच रोडला ही नर्सरी आहे. भिवंडी बायपास, कल्याण, उल्हासनगर एकाच लाईनीमध्ये आहे. तर मला ह्या कलरमध्ये तशा बरण्या घ्यायच्या होत्या ज्या सुरुवातीला मी हात लावल्या त्या 80 रुपयाला एक म्हणत होत्या आणि ह्या देखील त्या 60-60 रुपयाला असं सांगत होत्या. तर या छोट्याशा दोन मी बरण्या घेतलेल्या आहेत कारण मला यांचा कलर आवडला. आणि ज्या दुसऱ्या विचारल्या त्या 80 रुपयाला सांगत होत्या, परंतु त्या देखील खूप छान होत्या, परंतु मला हा कलर हवा होता म्हणून मी तो घेतला आणि घरी आले. तर मुलीला घरी सोडलेलं होतं, ती बघत होती मम्मीने काय आणलं. आणि चॉकलेट जर म्हटलं तर मुलं चॉकलेटसाठी किती हावरे असतात तुम्हाला तर माहीतच आहे. तर तिला सांगितलं की आपल्याला जे काचेचे कप हवे होते ते घेतले आणि ती देखील विचारत होती की जे चिनी मातीचे चहाचे भांडे आहेत त्यांना काय म्हणतात. मला खरंच माहीत नाही, हिंदीमध्ये एक दोन वेळेस त्याचं नाव ऐकलं आहे पण मी त्याला चिनी मातीचे चहाचे भांडेच असे म्हणते. आणि इथे दुर्गाडीच्या पुढे एक तबेला टी म्हणून आहे, तिथे मातीचे चहाचे भांडे खूप छान भेटतात. म्हणजे तिथे मातीच्या भांड्यांमध्ये चहा भेटते आणि ती चहा देखील खूप छान लागते. तबेला टी असं त्याचं नाव आहे. तर हे दोन कप मी घेतलेले आहे, 49 रुपयाला एक, 100 रुपयाचे या दोन बरण्या आणि हे 21 रुपयाला असा चहाचा कप भेटलेला आहे. त्याचं नाव माहिती असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. खूप छान या वस्तू मला भेटलेल्या आहेत मॉलमध्ये.
आता कप घेतलेला आहे. तर मुलं म्हणत होती कोल्ड कॉफी कर, म्हटलं नको, आता आपण हॉट कॉफीच करू. आणि मग आंबे देखील आणून पडलेले आहे. 2 किलो आंबे होते, मुलांनी कापूनच खाल्ले, पण माझं लोणचं आणि मोरब्बा काही बनवून झालेला नाही. एडिट असतं, शूट असतं, त्याच्यामुळे खूपच टाईमपास होतो आणि घरातील बाकीची कामं असतात. तर इथे कॉफी बनवून झालेली आहे आणि आता संध्याकाळी हे आलेले आहेत आम्हाला घेऊन त्यांच्या बड्डेची पार्टी द्यायला. त्यांचा 4 जूनला बड्डे झाला, परंतु त्यांनी अजून पार्टी दिली नव्हती, म्हणून ते आज आम्हाला मिसळ खायला घेऊन आलेले आहेत. बायपासजवळ हे हॉटेल आहे आणि तिथे आम्ही मिसळ खाल्लेली आहे. खरंच खूप छान मिसळ होती. आणि तिथून मग मिसळ खाल्ल्यानंतर म्हटलं, ते म्हटले घरी चला, म्हटलं तुम्ही पूर्ण उन्हाळा गेला तरी आम्हाला आईस्क्रीम खाऊ घातलं नाही, म्हणून इथे हावियरचं जे आईस्क्रीम आहे तिथे ते आम्हाला घेऊन आलेले आहेत. आणि खरंच या दादाने खूप छान आईस्क्रीम दिलं, खूप छान आईस्क्रीमची टेस्ट होती आणि त्याचा कोन तर एवढाच मोठा आणि एवढा क्रंची होता, तर 60 रुपयाला असं हे होतं. मी घेतलं बटरस्कॉच आणि गुलकंद आणि मुलाने त्याला चॉकलेट खूप आवडतं म्हणून त्याने घेतलेलं आहे चॉकलेट आणि व्हॅनिला. इतके मोठे मोठे आईस्क्रीम होते, मिसळपेक्षा देखील मोठं ते असं आईस्क्रीम होतं आणि त्याच्यानेच पोट भरलं. बघा किती मोठे मोठे आईस्क्रीम आहेत. आणि मुलगी तर खूपच नाजूक आहे, ती असं एवढं मोठं काही खात नाही, तर मग तिने फक्त इथे कँडी घेतलेली आहे, तिला आईस्क्रीमच संपत नाही. घरी येताना कसाटा घेतला आणि घरी आल्यानंतर जी आपली नेहमीची कामं होती घरातील आवरसावर ती केलेली आहे. आणि असा हा मी छोटासा ब्लॉग बनवलेला आहे. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.